नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News. शासन आणि प्रशासन ही राज्यकारभाराची दोन चाके असतात. कारभार सुरळीत चालवायचा असेल तर या दोन्ही चाकांची दिशा एकच असली पाहिजे आणि शेवटच्या घटकाची उन्नती साधणे हे शासनाबरोबरच प्रशासनाचंही ध्येय असलं पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणून मला आपला मतदारसंघ आदर्शवत करायचा आहे. मी कोणते चुकीचे काम सांगणार नाही आणि कोणतेही चुकीचे काम होऊ देणार नाही. मला प्रचंड मताधिक्य मिळालं आहे. मतदारसंघातील लोकांच्या अपेक्षाही तितक्याच मोठ्या आहेत. त्या पूर्ण करण्यासाठी प्रशासनाने सहकार्य करावे असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले. आमदार म्हणून त्यांनी प्रथमच मतदारसंघातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची विट्याच्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत पहिलीच बैठक घेतले. यावेळी प्रांताधिकारी विक्रम बादल, उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांच्यासह शासनाच्या सर्व खात्यांचे अधिकारी, दोन्ही तालुक्याचे तहसीलदार, गटविकास अधिकारी, VITA, ATPADI, खानापूर शहरांच्या पालिकांचे मुख्याधिकारी उपस्थित होते. आमदार बाबर म्हणाले, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत मी पदाधिकारी म्हणून काम केले, त्यामुळे मला प्रशासकीय कामांची माहिती आहे. आमदार म्हणून आपल्या मतदारसंघाच्या माझ्या विकासाच्या संकल्पना आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी गतिमान व पारदर्शकपणे प्रशासनाने काम केलं पाहिजे. तळमळीने काम करणाऱ्या प्रत्येक अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या पाठीशी मी राहीन. सामान्य लोकांना आपलेपणा वाटला पाहिजे असं काम झालं पाहिजे. आपल्याकडे आता पाणी आले, त्यामुळे कृषी, पशुसंवर्धन खात्यांच्या कामाकडे अधिकच लक्ष दिलं पाहिजे. कृषीचे अनुदान कोणाला मिळाले, कोणाला मिळाले नाही याचाही आढावा घ्या. पशुसंवर्धन विभाग व सर्व विभागामधील रिक्त जागा भरण्याचा माझा प्रयत्न आहे. विटासारख्या शहराला पार्किंगचा प्रश्न निकाली काढण्यासाठी पोलीस व पालिका प्रशासनाने आराखडा तयार करावा. आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावे लागतील. पोलिसांनी अवैध धंद्यांवर वचक बसविला पाहिजे, अशा सूचनाही आमदार बाबर यांनी केले. आपणाला मिळालेली आमदारकी म्हणजे स्वर्गीय आमदार अनिल भाऊ यांनी केलेले प्रचंड काम आणि जनतेने दिलेलं अलोट प्रेम हे मी कधीही विसरणार नाही. त्यामुळे काम करताना जनतेच्या स्वागतार्ह सूचनांचा आदर केला जाईल, पण कोणतेही काम करताना प्रशासनाचा मोठा वाटा आहे. आज सुदैवाने आपल्या मतदारसंघात अत्यंत कार्यक्षम अधिकारी आणि कर्मचारी आहेत. काही अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या विकासाच्या सूचना, कल्पना असतील तर निश्चित विचारात घेतल्या जातील. आपण एकमेकांच्या हातात हात घालून काम करू. लोकप्रतिनिधी म्हणून माझा रात्रंदिवस मेहनत करण्याची तयारी आहे. त्यासाठी प्रशासनाची साथ हवे. प्रशासन गतिमान व पारदर्शकपणे चालावे अशी अपेक्षाही आमदार बाबर यांनी व्यक्त केले. Bureau report, seven star news.